7.2 अधिक 4.8 छेदामध्ये 5.6 वजा 3.2 बरोबर किती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अंशामध्ये बेरीज दिलेली आहे आणि छेदामध्ये वजाबाकी. तर सुरुवातीला आपण अंशाची बेरीज करूया. 2 आणि 8 10शी 0, हातचाला 1, 7 आणि 4 11 आणि 1 12. त्यानंतर दशांश चिन्हानंतर एक अंक उजवीकडे आहे म्हणून उजवीकडे एक अंक सोडून आपण दशांश चिन्ह देऊया. आता छेदामध्ये वजाबाकी करूया. 6 मधून 2 गेले, उरले 4. दशांश चिन्हाशी आल्यानंतर दशांश चिन्ह देऊया. त्यानंतर 5 मधून 3 गेले, उरले 2. आता छेदामध्ये दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक अंक आहे, हा दशांश चिन्ह उजवीकडे एक घर सरकण्यासाठी आपल्याला छेदाला 10ने गुणावं लागेल. मग छेदाला 10ने गुणल्यानंतर आपल्याला संख्या मिळणार आहे 24. आता छेदाला 10ने गुणल्यामुळे अंशाला सुद्धा 10ने गुणावं लागेल आणि 10ने गुणल्यानंतर 12वर 1 0 ठेवून देऊया, म्हणजे आपल्याला मिळाले 120. आता याला थोडं लहान रूप करूया म्हणून 2ने भाग देऊया. 2ने भाग दिल्यानंतर अंशामध्ये येतील 60 आणि छेदामध्ये येतील 12. आता 12 पंच 60 म्हणजे या ठिकाणी 5चा भाग गेलेला आहे आणि या अपूर्णांकाचे उत्तर सुद्धा 5 आलेले आहे.